अंबेजोगाई शहरातील मुकुंदराज विद्यालयासमोर गाळ्यामध्ये दानिश कलेक्शन हे दुकान होते. या दुकानाला काही महिन्यापूर्वी आग लागून दुकानातील लाखो रुपयाचा कपड्याचा माल जळून खाक झाला. ही आग कशामुळे लागली असा वाद महावितरण कंपनी व दुकानदार यांच्यात सुरू होता. दुकानाचे मालक वाजेद पटेल यांचा आरोप आहे की आग लागली तेव्हा आपण लाईनमॅनला फोन केला, मात्र त्यावेळी लाईनमॅन पांचाळ आले नाहीत. महावितरण कंपनीच्या चुकीमुळे आपल्या दुकानाला आग लागली असे वाजेद पटेल यांचे म्हणणे आहे. ते सध्या अंबेजोगाईच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. त्यांनी मागणी केली आहे की फोन केल्यानंतर न येणारा लाईनमॅन पांचाळ व चुकीचा अहवाल देणारे या दोघांना निलंबित करून आपल्याला नुकसान भरपाई द्यावी. उपोषणाचा आज दुसरा दिवस असून आज महावितरण कंपनीचे अधिकारी व उपजिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी आले होते. त्यांनी उपोषणकर्त्यांना उपोषण सोडण्याची विनंती केली, मात्र निलंबनाच्या मुद्द्यावर सहमती न झाल्याने तो अहवाल बीडच्या कार्यालयाने दिला असे महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी म्हटले. त्यावेळी उपजिल्हाधिकारी कार्यालयाने बीडवाल्यांना बोलवून घ्या व हे आमरण उपोषण आहे, हा प्रश्न तुमच्या पातळीवर तात्काळ मिटवा अशा सूचना उपजिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने दिल्या गेल्या आहेत. आता बीडचे महावितरणचे कार्यालय या संदर्भात काय भूमिका घेते, काय अहवाल दिला जातो हे पाहावे लागेल. आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय आपण उपोषण सोडणार नाही असेही उपोषणकर्ते वाजेद पटेल यांनी म्हटले आहे.